Good morning, students. आज आपण सातवा question. You are required to ascertain the intrinsic value of each preference and equity shares from the following balance sheet. Balance sheet दिलेली आहे. You are required to ascertain the intrinsic value. सुद्धा इंटरिन्सिक व्हॅल्यू काढायची आहे आणि इक्विटी शेअरची सुद्धा इंटरिन्सिक व्हॅल्यू काढायची आहे. आतापर्यंत आपण फक्त इक्विटी शेअर, आपल्याला प्रेफरन्स शेअरची व्हॅल्यूसुद्धा काढायची आहे आणि इक्विटी शेअरची व्हॅल्यूसुद्धा काढायची आहे. दोन्ही प्रकारच्या शेअरची व्हॅल्यू काढायची आहे. बॅलन्स शीट दिलेली आहे. Liability side, 2000 8% preference shares of ₹100 each. 2000 preference shares आहेत, एकाची किंमत आहे 100 रुपये. 2000 गुणिला 100, अमाऊंट येते 2 लाख रुपये. हे शेअर कॅपिटल 2 लाख, परंतु हे कोणतं आहे? Preference share. Preference shares, number of preference shares किती आहेत? 2000. त्यानंतर इक्विटी शेअर्स दिलेले आहेत. Equity, 30,000 equity shares of ₹10 each, equity 3 lakh रुपये. तर दोन्ही प्रकारचे शेअर प्रॉब्लेममध्ये दिलेले आहेत. प्रेफरन्स शेअर पण दिलेले आहेत आणि इक्विटी शेअर्स पण दिलेले आहेत आणि दोन्ही प्रकारचे, परंतु एका इक्विटी शेअरची किंमत 10 रुपये आहे, म्हणजे किमतीमध्ये फरक आहे दोन्ही प्रकारच्या प्रेफरन्स शेअर्स. एका प्रेफरन्स शेअरची किंमत 100 ही आहे एक्सटर्नल लॅबिलिटी. त्यानंतर सन्ड्री असेट 6 लाख सन्ड्री असेटवर दिलेली आहे. सन्ड्री असेट टोटल किती आहे? 6 लाख रुपये. The market value of half of the asset, म्हणजे सन्ड्री असेट 6 लाख आहे, त्याच्या हाफ, हाफ किती होईल? 3 लाख. 6 लाखाच्या अर्ध किती होईल? 3 लाख. The market value of half of the asset is considered 10% more than book value. म्हणजे जे सन्ड्री असेट आहे त्याची जी अर्धी व्हॅल्यू आहे, म्हणजे ती प्लस 3 लाखावर जे काही 10% आहे ती अमाऊंट त्यामध्ये प्लस केली जाईल. And that the remaining half, हा 6 लाखाचे दोन भाग करायचे आहे. पहिला अर्धा भाग 3 लाखाचा आणि दुसरा अर्धा भाग सुद्धा 3 लाखाचा. अशा प्रकारे सन्ड्री असेटचे दोन भाग करायचे आहेत. पहिला अर्धा जो भाग आहे हा 3 लाख टक्के प्लस करायची आहे अमाऊंट. कशावर 10% काढायचं? 3 लाखावर 10% ही अमाऊंट प्लस करायची, कारण मोर दॅन म्हटलेलं आहे, त्यापेक्षा जास्त आहे ते. Less than the book value, त्याच्यामधून 5% मायनस करायचे. 3 लाख मायनस 5%, जी काही अमाऊंट येईल ती आपल्याला मार्केट व्हॅल्यू म्हणून घ्या. अनरेकॉर्डेड लॅबिलिटी आहे 5,000 रुपयाची.
ही लॅबिलिटी घ्यायची आहे एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये. अनरेकॉर्डेड म्हणजे ज्याचा काही लॅबिलिटीमध्ये घ्यावी लागेल. Assume that preference shares have no priority as to payment of capital or dividend thereon. आहेत have no priority. Priority म्हणजे त्यांना अग्रहक्क राहतो, परंतु या प्रॉब्लेममध्ये त्यांना असा कोणताही अग्रहक्क नाही आहे. नो प्रायोरिटी नाही आहे त्यांना. कशा प्रकारचा? As to payment of capital and dividend, त्यांचं भांडवल आणि लाभांश परत मिळविण्याकरिता. आणि आपल्याला प्रेफरन्स शेअरची पण व्हॅल्यू काढायची आहे आणि इक्विटी शेअरची पण व्हॅल्यू काढायची आहे. कोणत्या पद्धतीनुसार? इंटरिन्सिक व्हॅल्यू मेथडनुसार. इंटरिन्सिक व्हॅल्यू मेथड म्हणजे valuation of share by net assets method. Net assets available for equity share holders and preference share holders करिता किती नेट असेट अवेलेबल आहे त्याचं कॅल्क्युलेशन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. परंतु त्याच्यावर ॲडजस्टमेंट दिलेली आहे. काय म्हटलेलं आहे? Book value of half asset. Total asset किती आहे? 6 लाख. 6 लाखाच्या अर्धे किती होते? 3 लाख. त्यामध्ये काय झालंय म्हटलेलं आहे त्यांनी? 10% increase, 10% more than, म्हणजे 3 लाखाच्या 10% किती होतात? 30,000. म्हणजे अर्धी जे सन्ड्री असेट्स आहे त्याची व्हॅल्यू किती होईल? 3,30,000. पुन्हा एकदा ती जी माहिती दिलेली आहे ती मी पुन्हा एकदा समजून घेत सांगतो. The market value of half of the assets. Total asset किती आहे? 6 लाख. 6 लाखाच्या अर्धे किती होते? 3 लाख. 6 लाखाच्या अर्धे झाले 3 लाख. Half of the assets is consider 10% more than the book value. 3 लाखाच्या 10% 30,000, मोर दॅन म्हटलेलं आहे म्हणून प्लस करायचं आहे. 3 लाखामध्ये 10% अमाऊंट आहे, 30,000 रुपये प्लस करायचे आहेत, कारण मोर दॅन म्हटलेलं आहे. मोर दॅन म्हणजे त्याच्यामध्ये वाढ होणार आहे, म्हणून 10% अमाऊंट 3 लाखावर असेट्स आहे त्याची जी व्हॅल्यू झाली 3,30,000 रुपये, म्हणजे ही मार्केट व्हॅल्यू आहे. त्यानंतर उरलेले जे 3 लाख रुपये आहेत, टोटल 6 लाख होते, त्याचे अर्धे 3 लाख आणि उरलेले जे 3 लाख आहे त्याच्यावर पण माहिती दिलेली आहे. And that of remaining half at 5% less than the book value. आणि उरलेले जे अर्धे आहे त्याच्यावर 5% लेस करायचं आहे. Book value of remaining half asset किती आहे? 3, म्हणजे मायनस करायचं आहे. 3 लाखावर 5% येते 15,000. 3 लाखातून 15,000 मायनस करायचे, उरतील किती? 2,85,000 रुपये. अशा प्रकारे ही माहिती तोडून दिलेली आहे आपल्याला. जी सन्ड्री असेटची जी मार्केट व्हॅल्यू आहे ती तोडून तोडून दिलेली आहे अर्ध्या अर्ध्या भागामध्ये, डायरेक्ट न देता अशा प्रकारे दिलेली आहे. म्हणजे सन्ड्री असेटची टोटल मार्केट व्हॅल्यू होईल या ठिकाणी 6,15,000 रुपये.
त्यानंतर एक्सटर्नल लॅबिलिटीज मायनस करायच्या असतात. एक्सटर्नल लॅबिलिटीज पण आपल्याला बॅलन्स शीटमधून मिळतील. प्रेफरन्स शेअर्स ही एक्सटर्नल लॅबिलिटी नाही आहे, इक्विटी शेअर्स पण एक्सटर्नल लॅबिलिटी नाही आहे. करंट लॅबिलिटी मात्र एक्सटर्नल लॅबिलिटी आहे. करंट लॅबिलिटीची अमाऊंट आहे 1 लाख रुपये, ती 1 लाख रुपये घ्यायची आहे. आणि ॲडजस्टमेंटमध्ये दिलेला आहे unrecorded liability. There was a liability of ₹5,000 which remain unrecorded. 5,000 रुपयाची देयता अशा प्रकारची आहे की ज्याचा कोणताही तपशील किंवा नोंद त्या कंपनीकडे नव्हती, परंतु तशा प्रकारची देयता त्या कंपनीला द्यायची आहे, ज्याचा रेकॉर्ड 1,05,000 रुपये. त्यानंतर असेटमधून लॅबिलिटीज मायनस करायच्या आहेत. असेटची टोटल किती आली होती? 6,15,000. 6,15,000मधून 1,05,000 रुपये मायनस करायचे आहेत. उरलेली जी व्हॅल्यू आहे 5,10,000 रुपये, ही व्हॅल्यू नेट असेट्स आहे. Net asset available for equity share holders and preference. या ठिकाणी प्रेफरन्स शेअरची व्हॅल्यू मायनस केल्या गेली नाही, कारण या ठिकाणी असं म्हटलं आहे की assume priority as to payment of capital or dividend. J preference share holder आहेत किंवा जे प्रेफरन्स शेअर्स आहेत त्या प्रेफरन्स शेअर्सना कोणत्याही प्रकारची प्रायोरिटी नाही आहे. ना भांडवल परतीची प्रायोरिटी आहे ना डिव्हिडंड परतीची प्रायोरिटी आहे. प्रायोरिटी असती, कॅपिटल आहे 2 लाख रुपये आणि त्याच्यावरचा जो डिव्हिडंड आहे तो मायनस केला गेला असता, परंतु नो प्रायोरिटी म्हटलं, नो प्रायोरिटी असं जर म्हटलं असेल तर प्रेफरन्स शेअर्स मायनस करायचं नाही आहे. त्यानंतर पहा, थोडं वेगळं कॅल्क्युलेशन या प्रॉब्लेममध्ये आपल्याला करावं लागत आहे. का करावं? व्हॅल्यू आहे 100 रुपये, परंतु इक्विटी शेअर जे आहेत ते 30,000 आहेत. नंबर ऑफ इक्विटी शेअर्स आणि नंबर ऑफ प्रेफरन्स शेअर्स कितीही असले तरी काही फरक पडला, नेट असेटचं अपोर्शन करावं लागते. तर पहा, या ठिकाणी प्रेफरन्स शेअरची व्हॅल्यू 100 रुपये आहे आणि इक्विटी शेअरची व्हॅल्यू 10 रुपये आहे. म्हणजे प्रेफरन्स, यामुळे जे काही नेट असेट आलेलं आहे 5,10,000 रुपये, याची आपल्याला विभागणी करायची आहे. कशाच्या प्रमाणामध्ये? भांडवलाच्या आणि इक्विटी शेअर्स या दोन प्रकारच्या शेअर्समध्ये याची विभागणी करायची आहे. Apportion of net asset, repayment of capital and dividend प्रॉब्लेममध्येच दिलेला आहे. शेवटचं जे पॅरेग्राफ आहे त्यामध्येच हे ॲझम्पशन दिलेलं आहे. Assume the preference shares have no priority as to payment of capital or dividend thereon. तेच या ठिकाणी लिहिलेलं आहे. Therefore, the net assets is to be, J net asset आहे, नेट आहे म्हणजे इक्विटी शेअरसाठी किती आहे हे त्यांच्या भांडवलाच्या प्रमाणामध्ये, त्यांच्या पेडअप शेअर कॅपिटलच्या प्रमाणामध्ये काय करायचं आहे? डिवाइड करायचं आहे, विभागायचं आहे. कॅपिटल टोटल किती आहे? 5 लाख. कसं 5 लाख?
आणि इक्विटी शेअर्स 5 लाख, 3 लाख प्लस 2 लाख हे 5 लाख या ठिकाणी झाले. हे इक्विटी शेअर्स आहेत 3 लाख, हे प्रेफरन्स शेअर्स आहेत 2 लाख. त्यानंतर रेशो ऑफ कॅपिटल कसं आहे? नंतर किती शून्य आहेत? 5 शून्य आहेत. 5 हे शून्य शून्य काय करा इक्विटी शेअरचा आणि प्रेफरन्स शेअरचा शून्य आपण कट केले तर याचा जो 10,000 रुपये हे इक्विटी शेअर होल्डर याची आपल्याला विभागणी करायची आहे. कशाच्या प्रमाणामध्ये? प्रेफरन्स शेअर हे जे कॅपिटल आहे या कॅपिटलचा रेशो 2 लाख, याचा रेशो येईल, म्हणजे याला संक्षिप्त रूप आपल्याला देते डिवाइड करायचे आहेत. 5,10,000 गुणिला 3 भागीला 5, 5 कुठून आले? 3 प्लस 2, 3 प्लस 2 किती झाले? 5. आणि इक्विटी असं समजू 5 म्हणजे 5 लाख आहे, त्या 5,10,000 6,000 रुपये, 10,000 रुपये गुणिला प्रेफरन्स शेअरचा हिस्सा किती आहे? 2 गुणिला 2 भागीला 5. अशा प्रकारे जर कॅल्क्युलेशन केलं तर प्रेफरन्स शेअरकरिता नेट असेट उपलब्ध राहील 2,04,000 रुपये. तर एवढंच कॅल्क्युलेशन काही प्रमाणामध्ये झालेलंच आहे. फक्त हे जे नंबर बीचं जे कॅल्क्युलेशन आहे अपोर्शन ऑफ नेट असेट, म्हणजे जे नेट असेट आलेलं आहे त्याला डिवाइड, आणि इक्विटी शेअरसाठी नेट असेट उपलब्ध राहील 3,06,000 रुपये आणि प्रेफरन्स शेअरकरिता नेट असेट उपलब्ध राहील 2,04,000 रुपये आणि टोटल नेट असेट आहे 5,10,000 रुपये. आता प्रत्येक प्रकारच्या शेअरची इंटरिन्सिक व्हॅल्यू आपल्याला काढता येईल. फॉर्म्युल्याचा वापर करायचा आहे. Intrinsic value of each preference share is equal to net assets available for preference shareholders upon number of preference shares. Preference shares आहे तेव्हा फॉर प्रेफरन्स शेअर होल्डर आहे 2,04,000 रुपये आणि number of preference shares balance शीटमध्येच दिलेले आहेत या ठिकाणी 2 लॅक 8% हा व्याजाचा lakh 4,000 divided by 2,000 amount येईल 101, 102 रुपये. उरले कोणते शेअर? उरले कोणते शेअर? Equity share. Equity शेअरची पण व्हॅल्यू काढायची आहे. फॉर्म्युला सर्वप्रथम लक्षात घ्या. Equity share net assets available आहे इक्विटी शेअर होल्डरकरिता 3,06,000 रुपये, कारण टोटल होतं 5,10,000 रुपये, त्याचं डिवायडेशन केलं इक्विटी शेअरसाठी किती आलं? 3,06,000 रुपये upon number of equity shares 30,000. प्रॉब्लेममध्येच दिलेला आहे. बॅलन्स शीटच्या लॅबिलिटी साईडला दुसरं पद दिलेलं आहे 30,000 रुपये. तर हे जे 30,000 आहे, 30,000 आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. नंबर ऑफ इक्विटी शेअर्स 30,000, 3,06,000 divided by 30,000 पैसे. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे कॅल्क्युलेशन आहे सातव्या प्रॉब्लेमचं, हे कॅल्क्युलेशन आपल्याला करायमध्ये. तर.